निमंत्रण पत्रिकेत शेवटी नाव, मुनगंटीवार नाराज, फडणवीस खुलासा करत म्हणाले, आम्ही वाघ. निमंत्रण पत्रिकेमध्ये शेवटी नाव टाकून अपमान केल्याची खंत बाळगून माजी मंत्री तसेच चंद्रपूरचे माजी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत आयोजित माजी मुख्यमंत्री दिवंगत मारोतराव कन्नमवार यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी सोहळ्याकडे पाठ फिरवल्याची चर्चा आहे. आणि विशेष म्हणजे या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष चंद्रपूरचे भाजप आमदार किशोर जोरगेवार होते. सुधीर मुनगंटीवारांच्या अनुपस्थितीत हा कार्यक्रम काही वेळापूर्वी पार पडला आणि या सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेत सुधीर मुनगंटीवार यांचं नाव शेवटी टाकून अपमान केल्याची खंत बाळगून मुनगंटीवार यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या कार्यक्रमानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना devendrafadnavis यांनी यावर खुलासा केला आहे. devendrafadnavis म्हणाले, विरोधी पक्षाचं कामच असं असतं, टीका करायचं, ते करत राहतात. स्वतः सुधीर मुनगंटीवार यांनी मला फोन केला, वैयक्तिक कारणामुळे ते कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. किशोर जोरगेवार यांनी चंद्रपूरमधील प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहात मारोतराव कन्नमराव यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सव सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis आले होते. त्यांच्या स्वागतासाठी शहरात जोरगेवार यांनी ठिकठिकाणी मोठमोठे फलक लावले होते. संपूर्ण चंद्रपूर शहरात भाजपाचे झेंडे जोरगेवार यांनी यांचे फलक झळकत होते. मात्र या सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेत माजी मंत्री तथा चंद्रपूरचे माजी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं नाव शेवटी टाकून अपमान केल्याची खंत बाळगून मुनगंटीवार यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचं बोललं जात आहे.
जी काही समिती तयार करण्यात आलेली आहे ती जी काही महसुलात चोरी होते आणि राज्याच्या तिजोरीत जो महसूल यायला पाहिजे तो काही लोक आपल्या तिजोरीत घेऊन चाललेले आहेत किंवा तो बुडवत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या करून. त्यामुळे त्यात योग्य रॅशनलायझेशन करून राज्याचा महसूल राज्याला कसा मिळेल या संदर्भातली समिती तयार करण्यात आलेली आहे. विरोधी पक्षाचं कामच असतं टीका करणं, ते टीका करत असतात.
आज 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 मुनगंटीवार तुमच्या कार्यक्रमाला अनुपस्थित आहे, नाराजी आहे त्यांचं असं मानलं जातं.
सुधीर भाऊंनी मला स्वतः फोन केला होता. त्यांनी सांगितलं की माझं काही वैयक्तिक काम आहे, त्याच्यामुळे मी येऊ शकत नाहीये चंद्रपूरमध्ये. त्यांची इच्छा होती, ते म्हणाले तुम्ही पहिल्यांदा येताय त्यामुळे माझी इच्छा आहे, पण माझं वैयक्तिक त्यांनी सांगितले काय अडचण आहे, त्यामुळे कुठेही नाराजीचा विषय नाही आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक जण हजर राहू शकतो असं नाही, त्यामुळे त्यांची काही वैयक्तिक कारणं होती त्यामुळे आज नाही येत.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पक्षांतर्गत हा जो वाद आहे हा वाढत चालला आहे, विशेषतः लोकसभेत पाहण्यात आला, विधानसभेत पाहण्यात आला.
कुठलाही वाद नाही आहे, तुमच्या मनात वाद आहे, आमच्या पक्षात वाद नाही.
नैतिकच्या आधारावर.
Bureau report, S B N Marathi, Sangli.